नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील ताईंना नरक चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा देते, कारण आज आपला दिवाळीचा चौथा दिवस, आज नरक चतुर्दशी आहे आणि उद्या आपलं लक्ष्मीपूजन. तर आपली सगळ्यांची दिवाळी आनंदाची भरभराटीची जावो अशी प्रभूचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ताईनो, दिवाळी हा खूप आनंदाचा उत्सवाचा सण आहे. कोणी मनामध्ये कुठल्या प्रकारचं हे न ठेवता आनंदाने राहा. दिवाळी अगदी आनंदात साजरी करा, कारण की जितकं आपण आनंदी राहिलो तेवढं आपलं हृदय देखील चांगलं असतं आणि आपण बऱ्याच गोष्टीपासून तणावमुक्त राहतो. त्याच्यामुळे ही आनंदाची दिवाळी आनंदाने साजरी करा. आणि जो मी व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते तर त्याच्यामागे काही ना काही कारण असतं. तर आजचा देखील व्हिडिओ तसा आहे, अगदी 5 मिनिटाचा व्हिडिओ होईल, पण थोडं परिहार देते म्हणून थोडा वेळ लागतो. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सगळ्यांना आहाराचे दिवस 300 दिवस हे पूर्ण यायला पाहिजे. तर त्याच्यासाठी काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन या सुट्टीच्या कालावधीमध्ये आपल्याला हजेरी भरायला लावलेली आहे, परंतु आमच्या जिल्ह्यात काही सांगितलेलं नाही. परंतु जे मला तुम्हाला विषय मांडायचा आहे तोच व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तर तुम्ही जर घरी राहिल्या तर तुमचं ह्या पद्धतीचं पेज ओपन होईल. आपल्याला लोकेशन अंगणवाडीचं असतं, <clears throat> एक तर तुम्ही लोकेशन बंद करून, ज्यांना सांगितलेलं आहे त्यांनी लोकेशन बंद करून अंगणवाडी उघडा किंवा I am on leave या ऑप्शनला जरी तुम्ही क्लिक केलं तरी चालणार आहे. मी तेच केलेलं आहे आणि त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. आणि ज्यांना सांगितलेलं नाही की अंगणवाडी ओपन करा डेली ट्रॅकरमध्ये, तर त्यांनी काय करायचं आहे की आपल्याला एक काम जरी आपले इतर कामं हे आपण सुट्टीनंतर जरी करू शकत असलो तरी एक काम असं आहे की ते जर आपलं मिस झालं तर त्याच्यामुळे आपल्याला खूप त्रास होणार आहे आणि ते आपल्याला भरून काढता येणार नाही, त्याच्यामुळे आपला प्रोत्साहन भत्ता जाऊ शकतो. तुम्हाला सगळ्यांना मला एवढंच सांगायचं की आपल्याला गृहभेटी ह्या रोजच्या रोज चेक करायच्या आहेत. तर मग तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला अंगणवाडी केंद्र ओपन करावंच लागेल, त्याच्याशिवाय आपण ते काम करू शकत नाही, तर असं मुळीच नाही. आता तुम्ही स्क्रीनवर पाहताय तर मी काय करणार आहे, तर अंगणवाडी ही मी बंद दाखवणार आहे. बंद दाखवून, कारण की आम्हाला काही सांगितलेलं, मी बंदवर क्लिक करणार, I am leave म्हणजे मी सुट्टीवर आहे किंवा मी रजेवर आहे, सुट्टीवरच याचा अर्थ घ्या आपण. तर ह्या ऑप्शनला क्लिक करणार किंवा लोकेशन बंद करून देखील तुम्ही हे करू शकता. बंद करायची आहे, बंदवर क्लिक करणार. त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज आलं का ठीक आहे, याच्यावर आपण क्लिक करणार अगदी नेहमीप्रमाणे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का मग आपल्याला इथं जर तुम्ही पाहिलं अंगणवाडी जरी आपण बंद ठेवली तरी आपल्याला तुम्हाला वजन टाकायचे असेल ते तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्ही गृहभेटी तुम्हाला द्यायची असेल तुम्ही देऊ शकता. तुमचा एखादा कार्यक्रम राहिला असेल सीबीचा किंवा VHND ते तुम्ही करू शकता किंवा होम पेजवर येऊन मग तुमचं जे राहिलेलं आहे ते तुम्ही करू शकता. फक्त ज्यांचा THR face capture करायचा आहे त्यांनी मात्र अंगणवाडी बंद न दाखवता ती ओपनच करावी लागेल, कारण की ती डेली ट्रॅकरमध्येच ते ऑप्शन आहे. त्याच्यामुळे त्यांनी अंगणवाडी बंद न दाखवता त्यांनी अंगणवाडी ओपन करून फेस कॅप्चरचं काम करून THR नोंदवायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, कारण तुम्हाला परत दाखवून देते. होम पेजवर जर आपण गेलो तर बघा, अंगणवाडी जरी बंद केली असली तरी आपण हे जे चार ऑप्शन आहेत खालचे, आपण फक्त अंगणवाडी सोडून आपले हे चार ऑप्शन आपण जे असतात ते आपले ओपन होतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला दररोज एकच काम करायचं आहे. कारण की एकदा जर तुमची गृहभेट जर ही मिसमध्ये गेली, डॅशबोर्डला क्लिक करायचं आहे. डॅशबोर्डला क्लिक करून तुम्हाला ह्या गोष्टी मात्र क्लिअर करायच्या आहेत. तेवढं लक्षात ठेवा. अंगणवाडी ओपन ज्यांना सांगितलेलं नाही, मुळात जर बघायला गेलं तर आपल्याला रविवार भरून द्यायला सांगितलेले आहेत आणि रविवारी अंगणवाडी केंद्र हे ओपन होत नाही ऑनलाईन, तर आपल्याला ती हजेरी भरताच येणार नाही. परंतु आता ज्या जिल्ह्यामध्ये ज्या सूचना आलेल्या असतील तर त्यांनी त्या पद्धतीने करायचं आहे. जर तुम्हाला भरायचं सांगितलं असेल तर तुम्ही भरून टाका. ज्यांना सांगितलं असेल की भरू नका तर त्यांनी मात्र गृहभेटी डॅशबोर्ड ओपन करायचं आहे. आता आमच्याकडे कुठल्या प्रकारची सूचना नाही, तर आम्ही फक्त गृहभेटीसाठी अंगणवाडी केंद्र बंद दाखवून आपण ह्या पद्धतीने गृहभेटी बघू शकतो. आपलं काय राहिलेलं काम आहे तर अशा पद्धतीने आपल्याला बघायचं आहे. जर तुमची एकदा ही गृहभेट जर इथं गेली, म्हणजे इथं जर तुमचा आकडा आला, रोज तुम्हाला डॅशबोर्ड एकदा चेक करायचं, अगदी 10 वाजेच्या पहिले रात्री जरी केलं. मला माहिती सणाचे दिवस आहेत आणि सणाच्या दिवसामध्ये खूप असतं, आपल्याला खूप साऱ्या पूजा विधी असतात. उद्याचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे आपल्या सगळ्यांसाठी, कारण की आपलं जे मानधन आहे त्या हिशोबाने जर विचार केला तर आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा करून आपल्या घरात लक्ष्मी कशा पद्धतीने येईल, तर ह्या पद्धतीने सगळ्यांनी उद्याचं पूजन करायचं आहे आणि ते पूजनच्या माध्यमातून आपल्याला आपल्या भावना त्यापर्यंत पोचतील आणि लक्ष्मी माता ज्या पद्धतीने आपल्या घरामध्ये तिचा प्रवेश होईल, जेणेकरून आपल्या ज्या गरजा आहेत त्या भागवण्यासाठी आपल्याला मदत होईल. परत एकदा तुम्हा सगळ्या ताईंना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि ताईंनो, तुमचं जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. मला माहिती आहे माझं देखील जमत नाही, 2 दिवस जमलं नाही, कारण की सध्या दिवाळीच्या याच्यामध्ये आपल्याला घरातली कामं पण खूप असतात, आपल्याला पूजापाठ हा पण खूप असतो, खूप साऱ्या गोष्टी असतात. आणि कारण जेणेकरून ह्या 8 दिवसामध्ये आपण जेवढं जेवढी सेवा आपण भगवंताची करू तेवढं भगवंत आपल्या घरामध्ये, तेवढी लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये राहणार आहे. त्याच्यामुळे कृपा करून आपण त्या भगवंताची, आपल्या मातेची सेवा करायला देखील विसरू नका, जेणेकरून आपल्यावरची अवकडा जाऊन त्या पद्धतीने आपल्या चांगले दिवस यायला सुरुवात होईल. आणि आपल्या बऱ्याचशा आपल्या भगिनी ज्या आहेत सेविका मदतनीस, यांची खूप हालाखीची परिस्थिती आहे. तर मी नक्कीच मातेकडे आपल्या सगळ्यांसाठी देखील प्रार्थना करेल, आपण देखील सगळ्यांनी प्रार्थना करा. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला काही ना काही सांगायचं असतं, आज देखील सांगण्याचा प्रयत्न केला ताईंनो. याच्यामुळे आपला प्रोत्साहन भत्ता जाऊ शकतो, कारण की एकदा जर तुमच्या गृहभेटी मिसमध्ये जर गेल्या तर त्या परत तुम्हाला भरून काढता येणार नाही. त्याच्यामुळे कोणी तुम्हाला सांगो किंवा नको, तुम्हाला कार्यालयाकडनं निरोप येवो किंवा नको, तरी तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला म्हणजे अंगणवाडी जरी ओपन केली नाही, अंगणवाडी जरी बंद केली तरी तुम्हाला गृहभेटी वगैरे जो खालचा टूलबार आहे हा सुरू असतो. इतर राहिलेली कामं तुम्ही जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता, परंतु तुमचं नुकसान होऊ नये म्हणून मला असं वाटतं की आज मी वेळात वेळ काढला आणि तुमच्यासाठी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.